लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा बुलंद आवाज लोकराष्ट्र न्यूज एक विचार समाज विकासाचा वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा बातम्यांबरोबरच शेती उद्योग शिक्षण साहित्य कला मनोरंजन आणि बरंच काही जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंस वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण न्यूज चॅनल लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो शेअर करायला विसरू नका ज्यांची पात्रता नाही अशा लोकांच्या घशामध्ये त्यांनी त्या ठिकाणी उमेदवारी दिली म्हणून असे हे निष्क्रिय खासदार या मतदारसंघात निवडून आले हा दुष्काळी भाग हे सगळं समाजाला आणि या विभागाला माहिती परंतु ह्या खासदारांनी आमदारांना त्या ठिकाणी ते, ते तालुक्यात दुष्काळी जाहीर करता आले नाही आणि त्यांनी वाई आणि खंडाळा दुष्काळी झाला पण खटाव आणि मान दुष्काळी झाला नाही खऱ्या अर्थाने आमच्या भागातील शेतकरी आणि आणि विद्यार्थ्यांचं प्रचंड पाच वर्षात माढा मतदारसंघात लाखो कोटींचा निधी आणला म्हणणाऱ्यांना प्रचंड दुष्काळी परिस्थिती असताना केंद्रात व राज्यात त्यांची सत्ता असताना देखील मान खटाव तालुक्यात दुष्काळी जाहीर करता आले नाहीत यातूनच त्यांची निष्क्रियता जनतेला दिसली आता मात्र माढा लोकसभेला तुतारी वाजवतच धैर्यशील दादांच्या रूपाने एक तगडा विकास पुरुष खासदार म्हणून दिल्लीला पाठवायचा असा निर्धार सर्वांनी केला असून पूर्ण ताकदीने काम करणार असल्याचं मत अखिल भारतीय काँग्रेसचे सदस्य आणि मानखटाव राष्ट्रीय काँग्रेसचे नेते सिंह या देशमुख यांनी के व्यक्त केले माढा लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचाराचा अकलूज इथे शुभारंभ करताना आयोजित कार्यक्रमात देशमुख बोलत होते यावेळी फलटण तालुक्याचे नेते रघुनाथ राजे निंबाळकर जयसिंह मोहिते पाटील माजी आमदार नारायण पाटील शेकाप नेते बाबासाहेब देशमुख जिल्हा बँक सातारा उपाध्यक्ष अनिल देसाई महाविकास आघाडीचे विविध तालुक्यातील पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते डॉक्टर विनोद खाडे लोक राष्ट्र मोहिते पाटलांनी भागात काय काय केलं आता आपल्या <laughs> बाबतीने सांगितलं मी एक दुष्काळी भागातला कार्यकर्ता आहे आज मी त्या ठिकाणी खटावमध्ये एक सुदगिरणी आणि माल तालुक्यात एक सुदगिरणी अशा राज्यातले आदर आदर्श आणि कर्जमुक्त अशा दोन सुदगिरण्या चालवतो आणि हे सगळं माझं जे उभं राहिलेलं आहे हे सगळं विजयदादांच्या मुळच उभं राहिलेलं आहे अशा ह्या मोर्चे पाटील कुटुंबान ह्या भागामध्ये आणि या परिसरात भरपूर कार्यकर्ते उभे केलेले मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी मोर्चे पाटील कुटुंबाला विनंती करत होतो तुम्ही काय निर्णय घेताय तो, तो आपल्या पडनं पदरत पडणार असेल तर निर्णय घ्या परंतु तो निर्णय झाला आणि खऱ्या अर्थाने बोलते पाटील कुटुंबीयाची दावेदारी ज्यांची पात्रता दा नाही अशा लोकांची घशामध्ये त्यांनी त्या ठिकाणी उमेदवारी दिली म्हणून असे हे निष्क्रिय खासदार या मतदारसंघात निवडून आले या ठिकाणी मी कुठून सुरुवात करावी कुठून थांबावं पांढरंग देशमुख समोर आहेत पिट्टू बाबा समोर आहेत दादा वीस जानेवारीला तुम्ही आमच्या गावामध्ये त्या ठिकाणी कार्यक्रमाला आला पांढरंग देशमुख मला म्हणायचे भैया घडलं पाहिजे पिट्टू बाबा आमच्याकडे तर आमचा सातत्यानं आग्रह होता ह्या मतदारसंघातील खूप लोकांनी हे सगळं घडण्यासाठी प्रयत्न केले असतील परंतु ज्या काही घटना घडल्या त्या आज प्रत्यक्षात तू माध्यमातून समोर आलेले आहेत की तू आता तुमच्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे ती भविष्यात आपल्याला पार पाडायची मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की खूप संघर्ष हा निर्णय घेताना झालेला तो संघर्ष आपल्याला तडीला न्यायचा आहे म्हणून जे जे प्रसंग आपल्या समोर उभं राहतील ते आपण पार करून बहिदेशील मोहिते पाटलांना भविष्यामध्ये या भागाचा खासदार करायचा मी या खासदार या ठिकाणी आपल्याला सांगतात आम्ही हजारो लाखो कोटीची कामं आणली परंतु यांची कामं कुठेही दिसत नाहीत आणि मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो खटाव मान हा दुष्काळी भाग हे सगळं समाजाला आणि या विभागाला माहिती परंतु ह्या खासदारांनी आमदारांना त्या ठिकाणी ते तालुक्यात पुष्काळी जाहीर करता आले नाही आणि त्याने वाई आणि खंडाळा दुष्काळी झाला तर खटावाने मान दुष्काळी झाला नाही खऱ्या अर्थाने आमच्या भागातील शेतकरी आणि विद्यार्थ्यांचं प्रचंड असं ह्या खासदाराने आमदारांनी केलेलं आहे त्याच्यामुळे त्याचे त्यांना ह्या भागातली जनता निश्चित त्यांची जागा दाखवणार मी या ठिकाणी ते काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून आपल्या समोर उभं बोलतोय सातारा जिल्ह्यामध्ये आम्ही पृथ्वीराज चव्हाणांच्या माध्यमातून त्या ठिकाणी काँग्रेसचं काम करतोय महाडा विधानसभाची ज्या ज्या वेळेस चर्चा झाली त्यावेळेस आम्ही महाडा विधानसभेमधल्या सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन त्या ठिकाणी मीटिंग केल्या आणि भविष्यामध्ये महाविकास आघाडीचा सा जो उमेदवार असेल त्याच्या पाठीमागे उभारायचा आम्ही मागच्या तीन महिन्यापासूनच निर्णय घेतलेला आज देशाच्या भाजपच्या कार्यकर्ते कामाबद्दल सातत्यानं चर्चा होती काय चाललेलं आहे या ठिकाणी ईडी ईडीच्या माध्यमातून धमकवण्याचं काम चालू आहे कुठल्याही यांनी कुठला भाजपनी कुठला विकास केला तर या देशामध्ये फक्त बावीस लोकांना श्रीमंत करायचं काम केलं आणि सगळ्या लोकांना सगळ्या लोकांना गरीब करायचं काम केलेलं म्हणून मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो राजा राहुल गांधी कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत आणि मणिपूर पासून मुंबई पर्यंत जो एक सर्वसामान्य लोकांच्या साठी लढा दिलेला आहे त्या लढ्या लढ्यामधून एक भाजप विरोधी वातावरण तयार झालेलं आहे आणि आपल्याला तेच पुढे न्यायचं आहे आणि मला निश्चित खात्री आहे आजची ही जे या ठिकाणी उपस्थिती आहे ती बघता आणि मोहिते पाटलांचा जो हा कलाट लिहारा निर्णय तो निश्चित भविष्यामध्ये माड्यामध्ये या ठिकाणी मोहिते पाटलांना खासदार केल्याशिवाय राहणार नाही याची मी हमी देतो आणि माझ्या लांबलेला मनोगत संपवतो जय जय महाराष्ट्र